शेतकरी मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी बनवलेली आहे. त्याचं कारण मागील आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लव्हाळा करा गाठीसह नष्ट. तर पाहू शकताय लव्हाळ्याचा खाकाना झालेला आहे आणि पुरावा म्हणून तुमच्या समोर आहे तसा ताजा लव्हाळा आहे ना, याच्यावर आपण तणनाशक फवारलं नव्हतं आणि इथं तणनाशक फवारलं असता असा रिझल्ट आलेला आहे. मग नेमकी कशा पद्धतीने नियोजन केलं असेल आणि तेही एका फवारणीमध्ये, त्यासाठी आधी सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना सांगितलं होतं की लव्हाळा करा गाठीसह नष्ट, तर हे तणनाशक सांगितलं होतं सुमिनारा आणि सुमी मॅक्स. तर सुमिनारा घेतलं होतं मी प्रतिपंपासाठी 200 मिली आणि सुमी मॅक्स घेतलं होतं प्रतिपंपासाठी फक्त 5 मिली. अशा पद्धतीने मी पहिली फवारणी केली. एका फवारणीमध्ये असा जर लवाळ्याचा काकाना होत असेल तर आता राहिलंय काय दुसऱ्या फवारणीसाठी, तर ते म्हणजे खाली गाठी. मग आता ह्या गाठी आपल्याला नष्ट करायच्या आणि लाईव्ह डेमो देखील तुमच्या समोर आहे. मग आता होणार आहे काय एकंदरीत वर जो काय पाला आहे तर हा वरून तर खालपर्यंत लवाळा नष्ट करण्याचं काम करतं. दुसऱ्या फवारणीमध्ये काय होतं की राहिलेल्या जागी खाली ज्या गाठी आहेत ती खाली जास्तोपर्यंत हे तणनाशक काम करतं आणि तुमच्या लवाळ्याच्या गाठी संपूर्ण नष्ट करण्याचं काम करतं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, लवाळा संपवा कायमचा. मिनिमम मी काय म्हणतोय, मागील वर्षी एखाद्या शेतकऱ्याने एखादं पीक केलंय तर त्यामध्ये त्याला फक्त 30% उत्पादन मिळलंय. पण ह्या वर्षी तुम्ही जर हे नियोजन करत असाल तर 100% पैकी 70% तुम्हाला उत्पादन मिळू द्या. आणि ह्या लवाळ्याचं वाटोळा अशा पद्धतीने होत असेल, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचा फायदा आहे. त्यामुळं फक्त आधीच्या व्हिडिओमध्ये मी प्रमाण आणि फवारणी सांगितली, पण या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पहिल्या फवारणीचा रिझल्ट कशा पद्धतीने आलेला आहे आणि दुसऱ्या फवारणीचा रिझल्ट कशा पद्धतीने येणार आहे ही देखील माहिती यामध्ये सांगितली. भरपूर शेतकऱ्यांकडे आता काय म्हणतील की आमच्याकडे फळबाग एखादं उभं पीक आहे, यामध्ये मग आम्ही मारलं चालेल का? तर लक्षात घ्या, सध्या तुमच्या शेतात टोमॅटो, मिरची, झेंडू, कोबी, फ्लावर कोणतं पीक असेल तर अजिबात मारू नका. मका पीक असेल तर अजिबात मारू नका. पण तुमच्याकडे फळबाग आंबा असेल, सीताफळ असेल, इतर कोणती फळबाग असेल तर ह्या फळबागेच्या मधल्या जागी आणि खोडाच्या थोडं 2 फूट सोडून बॅटरी पंपाला नोजल लावा आणि त्यानंतरच ह्या लवाळ्यावर सुमीमॅक्स सुमिनाराची फवारणी.
ज्या शेतकऱ्यांचं अजूनही रान मोकळं पडलेलं आहे आणि ह्या शेतकऱ्यांना 40-50 दिवस काहीच पीक घ्यायचं नाही बुवा, पुढं पीक घ्यायचं, तर या शेतकऱ्यांनी काय करा, मी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीचं हे नियोजन करा आणि निश्चित स्वरूपात लव्हाळा तुमचा गाठीसह नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.